हो, दोन रस बनवा ना. अहो, युट्यूबवर व्हिडिओ पाहिला तुमचा, एक नंबर रस बनवता म्हणे तुम्ही, ऐकलंय मी. मी नुसतं ऐकलं होतं, आज पिऊन पाहू दे बरं. दोन गल्लाच बनवा माझ्यासाठी. या दुकानाबारीत मी लय काही काही ऐकलं होतं, एक नंबर क्वालिटी आहे म्हणून, तर माझ्यासाठी एक नंबर ज्यूस ज्यूस बनवा एकदम ऊसाचा. चालेल. इथं आलो, क्वालिटी ऐकलं होतं नुसतं, आता पिऊन पाहतो कशी क्वालिटी आहे.
अहो, तर काय करायचं?
तशी पण इथं गर्दी भरपूर दिसत बा का, म्हणजे एक नंबर आहे इथं. बाबा, इथं क्वालिटी कशी हो?
क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर आहे का?
ऊस घरचा आमचा.
घराचा ऊस आहे का?
हा, एक नंबर क्वालिटी.
अरे वा, एक नंबर. मी नुसतं नाव ऐकलेलं होतं, आज अं, स्वतः मी आलो इथं व्हिडिओ पाहून यांच्या दुकानावर. गर्दी भरपूर दिसते. आज पिऊन पाहतो ऊसाचा रस.
त्याची त्याची चव चाखून बघ ना तू, चव कळाल्यावर कळल.
हा, चालेल चालेल. अरे वा, ज्यूस आला, पिऊन पाहतो. हा हा बाबा, एक नंबर क्वालिटी हो, खरंच सांगितलं तुम्ही. एक नंबर. दोन गल्ला सांगितलेले होते, आज अं, याच्यातच पोट भरवतो. एक नंबर क्वालिटी आहे. हा, नुसतं नाव ऐकलं होतं, पण क्वालिटी म्हणजे क्वालिटी. हा, चला मालकाची गाठ घेऊ आपण. अहो शेठ, एक नंबर क्वालिटी होती. मी नुसतं ऐकलं होतं, पण एक नंबर आवडले आपल्याला. मी ना मग जेवढे मित्र आहे ना तेवढ्यांना इथं आणतो. एक नंबर पाहा. चला जाऊ का? तर गाईज, तर तुम्हाला ऊसाचा गोड रस गार भेटले पाहिजे तर इथं या आमच्या अं, गोविंद बाबा रसवंती गृहपशी. एक नंबर ज्यूस भेटतो, एक नंबर गार, एकदम क्वालिटी बाज. तर चला घेऊया आपण मित्रांना घेऊन इथं खर्च करूया त्यांना.